आग्र्यात पोहोचल्यापासून महाराजांना एकापेक्षा एक अशा अपमानाच्या प्रसंगांना सामोरे जायला लागले. महाराजांच्या स्वागतासाठी कुणी आले नाही. त्यांना एका साधारण सराईमध्ये म्हणजे धर्मशाळेत उतरावे लागले. बादशाच्या भेटीच्या दिवशी सुद्धा मार्गावरून जाताना असाच गोंधळ झाला. त्यामुळे महाराजांना उशीर होऊन त्यांना बादशहाने ठरलेल्या वेळी दिवाणे आममध्ये भेटता आले नाही. उशीर झाल्यामुळे त्यांना घुसलखान्यात भरलेल्या खाजगी दरबारात नेण्यात आले. दरबारात बादशहाने त्यांची दखल घेतली नाही आणि त्यांचा आदर सत्कार तर दूर, एका सामान्य सरदाराच्या ओळीमध्ये त्यांना उभे केले आणि मग मात्र महाराजांच्या संयमाचा बांध फुटला. त्यांनी दरबारात गर्जना करीत बादशहाला पाठ दाखवत दरबाराचा त्याग केला. रामसिंह बादशहाच्या सांगण्यावरून त्यांना आपल्या डेऱ्यात घेऊन आला आणि त्यांची मनधरणी करू लागला, पण महाराजांचा क्रोध कमी झाला नाही. महाराजांच्या दरबारातील प्रसंगाचे वर्णन पाहण्यासाठी माझा मागचा भाग पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे, माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. डेऱ्यात आल्यानंतरही महाराजांचा राग शांत होईना, त्यामुळे रामसिंहाने संध्याकाळी बल्लूशहा आणि गिरधारी लाल या आपल्या अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा महाराजांची समजूत घालण्यासाठी पाठवले. दोघेही महाराजांच्या डेऱ्यात आले आणि त्यांनी महाराजांचे मन वळवण्याचा प्रयत्न सुरू केला. महाराजांचा राग आता बऱ्याच अंशी कमी झाला होता. शेवटी महाराज त्यांना म्हणाले, ठीक आहे, मी माझ्या पुत्रास म्हणजे शंभूराजास माझ्या भावाबरोबर म्हणजे रामसिंहांबरोबर उद्या दरबारात पाठवतो. तो दरबारचा चाकर होऊन त्यांची चाकरी करेल. मीही 2 दिवसानंतर येईन. औरंगजेबाने त्याच वेळी सिद्धी फौलाद खान आणि परतीत राय हरकारा यांना रामसिंहाच्या डेऱ्यामध्ये शिवाजी महाराजांची समजूत घालण्यासाठी पाठवले. त्यावेळी बहुतेक महाराजांनी त्यांनाही आपल्या प्रकृतीच्या अस्वस्थ असल्यामुळे आपण दुसऱ्या दिवशी दरबारात येऊ शकणार नाही, पण शंभूराजांना आपण रामसिंहांबरोबर पाठवू असेच सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे रविवारी दिनांक 13 मे रोजी रामसिंह दरबारात गेल्यावर बादशहाने त्याला विचारले, सिवा आएगा?
म्हणजे महाराज येणार आहेत? त्यावर रामसिंह उत्तरला, ताप आल्यामुळे तो आज येणार नाही. रिवाजाप्रमाणे संध्याकाळी पुन्हा एकदा रामसिंह मुजऱ्याला गेला असताना त्याच्याबरोबर शंभूराजे दरबारात आले. बादशहाने त्यावेळी शंभूराजांची दखल घेतली आणि त्यांना बादशहाकडून वस्त्रे, एक रत्नजडित कट्यार आणि मोत्याची माळ इनाम म्हणून दिली. शनिवारची महाराजांची दरबारातील वागणूक आणि रविवारची महाराजांची दरबारातील अनुपस्थिती यामुळे महाराजांच्या विरोधी गटाला आयतीच संधी मिळाली. सोमवारी सकाळी जहानारा बेगमच्या नेतृत्वाखाली जाफर खान, जसवंत सिंह वगैरे लोक पुन्हा एकदा औरंगजेबाला भेटायला गेले. महाराजांच्या वागणुकीबद्दल ते औरंगजेबाला म्हणू लागले, सिवा ने दरबार के रस्मो रिवाजों की बेअदबी की और फिर भी हजरत आलम पनाह खामोश रहे, ताज्जुब है. सिवा असा कोण लागून गेला आहे की हुजूर येऊन इतकी बेफरमानी करावी आणि तरीही हजरत बादशहांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करावे? असेच दुर्लक्ष करीत राहिले तर मग कुणीही भूमिया दरबारामध्ये येऊन सिवासारखाच उद्धट वागेल. अख्ख्या देशभर सिवाच्या उद्धट वागणुकीची बातमी पसरेल आणि मग लोकांना दरबाराचे महत्व वाटेनासे होणार नाही. पुढे ते म्हणाले, सिवा एक सामान्य भूमी आहे, तो इथे येतो काय, असभ्यपणे वागणूक करतो काय, दरबारात धिंगामस्ती घालतो काय, आणि तरीही बादशहा त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. सिवाला या जंगलीपणाबद्दल सजा फरमावली गेली पाहिजे. जहानारा बेगम रागारागाने म्हणाली, सुरत लुटून नेली, शाहिस्ते खानाची मुलगी पकडून नेली. अर्थात हा आरोप खोटा आहे हे आपण शाहिस्ते खानाच्या फजितीच्या भागातच पाहिले आहे. आणि आता तो इथे येऊन प्रत्यक्ष दरबारात बादशहाची नाफरमानी करतोय आणि तरीही बादशहा त्याकडे दुर्लक्ष करतायत, हे कितपत योग्य आहे? यावर मुर्तुजा खान म्हणाला, सिवा तो एक जंगली जानवर है. आज उसने खिल्लत को ठुकराया है तो भी कल उसे उसी खिल्लत को पहनना ही पडेगा. यांच्या या सगळ्या बोलण्याचा बादशहावर हळूहळू परिणाम होऊ लागला. वरवर शांत असल्याचा आव आणणारा बादशहा महाराजांना काय शिक्षा करावी याचा विचार करू लागला. त्याने फौलाद खानाला बोलावले आणि फौलाद खानाला फरमावले की सिवाला रादंदाज खानाच्या हवेलीत घेऊन जा. रादंदाज खान हा क्रूर कर्मा आणि औरंगजेबाच्या अत्यंत विश्वासातला होता. औरंगजेबाची औरंगजेबासाठी तो राजकीय हत्या करण्यासाठी प्रसिद्ध होता. त्याच्या हवेलीत नेणे म्हणजेच मृत्यू हा अर्थ स्पष्ट होता. रामसिंहाला औरंगजेबाच्या या हुकुमाची वार्ता कळाली. मिर्झा राजांनी महाराजांना प्राणरक्षणाचा शब्द दिला होता आणि आग्र्यामध्ये रामसिंह त्याच्यासाठी जबाबदार होता. प्राण जाय पर वचन न जाय या विचाराचा रामसिंह चिंतेत पडला आणि अखेर तो ताबडतोब मोहम्मद अमीन खानाकडे पोहोचला. अमीन खान बादशहाचा मीर बक्षी होता. तो दरबारातील एक वजनदार व्यक्तिमत्व होता. रामसिंह त्याच्याकडे आला आणि त्याला म्हणाला, बादशहाने शिवाजीला मारायचा विचार केला आहे, पण तो आमच्या अभयाच्या वचनावर इथे आलेला आहे. तेव्हा बादशहाने प्रथम मला ठार मारावे, त्यानंतर माझ्या मुलाला बोलवून त्यालाही ठार मारावे आणि मग खुशाल शिवाला ठार मारावे. रामसिंहाच्या उद्वेगाने भरलेल्या प्रत्येक शब्दामुळे संभाव्य परिणामांची गांभीर्य मोहम्मद अमीन खानाच्या लक्षात आले. तो ताबडतोब उठला आणि औरंगजेबाकडे गेला. त्याने रामसिंहाचे शब्द बादशहाच्या कानावर जसेच्या तसे घातले आणि बादशहाला काय होऊ शकते या परिणामाशी आगाह केले. औरंगजेबही आता विचारात पडला. त्याला हे पक्के माहिती होते की दिल्या शब्दाला जपण्यासाठी राजपूत आपल्या प्राणांचीही तमा बाळगणार नाही. त्यामुळे शिवाला हात लावला तर राजधानीमध्ये वेगळाच गोंधळ चालू होईल. शिवाय रामसिंह मिर्झा राजांचा पुत्र आहे, त्यामुळे भलतेच काहीतरी होऊन बसेल. या भीतीने औरंगजेबाने विचार करून मोहम्मद अमीन खानाला सांगितले की तू रामसिंहाला विचार की रामसिंह शिवासाठी जामीन राहण्यास तयार आहे का? त्याने काहीही बिघाड केला तरी तुला जबाबदार धरले जाईल. मंजूर असेल तर सांग, जमानत पत्र लिहून दे. अमीन खानाने परत येऊन रामसिंहाला बादशहाचा निरोप कळवला. त्यावर रामसिंहाने पुढचा मागचा कुठलाही विचार न करता जमानत पत्र लिहून देण्याची तयारी दाखवली. त्याच रात्री महाराजांना भेटून त्याने सर्व हकीकत सांगितली. महाराज रामसिंहाला आपला भाऊच मानत होते आणि रामसिंहाच्या बाणेदार प्रामाणिक कृतीकडे पाहून महाराजांना समाधान वाटले. दुसऱ्या दिवशी सकाळी महाराज स्नान आणि पूजा करून रामसिंहाच्या डेऱ्यामध्ये गेले आणि त्यांनी त्याच्या देवघरातील बेलभंडारा हातात घेऊन रामसिंहाला वचन दिले की मी आग्रा सोडून जाणार नाही किंवा काहीही बिघाड करणार नाही.
त्यानंतर लगेच रामसिंहाने जामीनपत्र लिहून घेतले आणि त्याने ते मीर बक्षी मोहम्मद आमीन खानाच्या स्वाधीन केले. आज इथेच थांबूया. पुढील भागामध्ये महाराजांनी यावर काय केले हे जाणून घेऊया. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.